नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मारणार आहोत DN road अर्थात हेरिटेज माईलचा फेरफटका आणि माझ्यासमोर दिसतोय तो आहे DN road. DN road म्हणजे दादाभाई नवरोजी रोड. याचं आधीचं नाव होतं हॉर्नबी राव. हॉर्नबी नावाचा गव्हर्नर होता, त्यांनी वरळीचा बांध बांधलेला. वरळीच्या बांधाचा वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे. हा जो रोड दिसतोय ना, हा याचं नाव आहे DN road, Dadabhai Naoroji road. हा रोड म्हणजे मुंबईचा किल्ला होता, त्याची तटबंदी होती आणि आतमध्ये छोटासा रस्ता होता हॉर्नबी रो. आता हा वाईड केलेला आहे, पण याचा एक अर्धा भाग असा आपण म्हणूया तो होता हॉर्नबी रो. याच्या डाव्या बाजूला दिसत आहे तिकडे होत्या किल्ल्यामधल्या इमारती. हा इकडे मुंबईचा किल्ला होता, ज्याला फोर्ट असं म्हणतात. आणि हा डावीकडचा हा पूर्वेकडचा भाग आहे आणि जो पश्चिमेकडचा भाग आहे तिकडे या साईडला खंदक होता आणि खंदक संपल्यावर मोठं असं मैदान होतं आणि समुद्र होता. आणि ही आली पश्चिम बाजू आणि हा आहे DN road इथून स्टार्ट होतो. हे हॉटेल एम्पायर रॉयल आहे, तिथपासून खाली तो चालू होतो. हा जो DN road आहे, इथे गव्हर्नर बार्टल फ्रेअर याने किल्ल्याच्या भिंती होत्या त्या पाडून घेतल्या 1862 साली आणि जो खंदक होता या साईडला तो खंदक त्याने भरून घेतला आणि मग एक मोठी अशी सपाट अशी जागा झाली इथे आणि त्या जागेवर बिल्डिंग बांधायचं ठरलं. तुम्हाला या बिल्डिंगमध्ये तफावत दिसते. ही जी या रोमधल्या बिल्डिंग आहेत, या बिल्डिंग आणि या साईडच्या बिल्डिंग यांच्या बांधकामात आणि दिसण्यामध्ये आणि सगळ्या गोष्टींमध्ये तफावत तुम्हाला दिसेल. तुम्ही इथे येऊन बघितलं तर तुम्हाला ते कळेल. या ज्या बिल्डिंग आहे उजव्या साईडच्या, या सुनियोजित पद्धतीने प्लॅनिंग करून बांधण्यात आल्या आणि या 100 वर्ष जुन्या बिल्डिंग आहेत. आणि या आतल्या किल्ल्यामधल्या बिल्डिंग आहेत, या दाटीवाटीने जिथे जागा मिळेल तिथे लोकांनी बांधलेल्या होत्या आणि या 100 वर्षांनी जास्त बिल्डिंग आहेत. इथे एक किल्ल्याचा सगळा भाग होता आणि एक 100 वर्षापूर्वी आज सपाट करून इथे बिल्डिंग बांधल्या आणि त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग आणि नियोजन करून त्या बांधण्यात आल्यामुळे ना त्या जास्त सुंदर दिसतात. या बिल्डिंगी बांधताना 3 अटी घालण्यात आल्या. एक तर त्यांची हाईट आहे ती 65 फुटांपेक्षा जास्त नसायला पाहिजे. दुसरी म्हणजे त्याचा आउटसाईड आहे ते त्याचा बाहेरचा भाग आहे तो सुंदर असं उत्तम दर्जाचं मटेरियल वापरून तुम्ही डेकोरेट केलाच पाहिजे. आणि तिसरं म्हणजे त्याला बाहेरच्या बाजूला हा फुटपाथ असलाच पाहिजे आणि त्या फुटपाथला कमानीने तुम्ही झाकलेलं असलं पाहिजे. अशा 3 अटी या बिल्डिंग बांधताना घालण्यात आल्या, ज्या तिथे आपल्याला त्या साईडला दिसत नाही. हे आहे CST station. या CST स्टेशनचं आधीचं नाव होतं बोरीबंदर. या बोरीबंदरपासून या साईडला आहे फ्लोरा फाउंटन, इथपर्यंत हॉर्नबी रोड पसरलेला होता. इकडचं जे फ्लोरा फाउंटन आहे ते 1869 साली बांधण्यात आलेलं होतं. हे जे बोरीबंदर आहे या बोरीबंदरपासून त्या दिशेमध्ये आहे क्रॉफर्ड मार्केट आणि तो जो रोड आहे त्या रोडला म्हणत असत मार्केट रोड. पुढे काय झालं, हा मार्केट रोड क्रॉफर्ड मार्केटपासून बोरीबंदरपर्यंतचा मार्केट रोड आणि या बोरीबंदर स्टेशनपासून इकडे फ्लोरा फाउंटन इथपर्यंतचा हॉर्नबी रोड हा एक रोड झाला आणि त्याचं नाव आहे आता DN road. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हॉर्नबी रोड होता, त्या हॉर्नबी राव, त्याचं नाव झालं DN road म्हणजे दादाभाई नौरोजी रोड. आता आपण दादाभाई नौरोजी बद्दल थोडी माहिती घेऊया. दादाभाई नौरोजी यांचा जन्म वर्सोव्याला 4 सप्टेंबर 1825ला झाला. ते पारसी विचारवंत, शिक्षणतज्ज्ञ आणि कापूस व्यापारी होते. त्यांचा कापसाच्या ट्रेडिंगचा व्यापार होता. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या संग्रामातले जे राजकारणी होते त्या राजकारण्यांच्या पहिल्या पिढीतले दादाभाई नौरोजी होते आणि ब्रिटिश पार्लमेंटमध्ये निवडून गेलेले ते पहिले आशियाई व्यक्ती होते. हा जो DN road आहे माझ्यासमोर दिसतोय तो 1995 साली ग्रेड 2A heritage streetscape या नावाने नामनिर्देशित करण्यात आला. आता आपण या DN रोडवरच्या बिल्डिंग बघूया. आता ही जी पहिली बिल्डिंग दिसते जिथे हे मॅकडोनाल्ड आहे, त्या बिल्डिंगचं नाव आहे एम्पायर बिल्डिंग.
ही जी बिल्डिंग आहे आत्ता जिथे मी उभा आहे ती आहे एम्पायर बिल्डिंगचा जी लॉबी आहे, आर्केड आहे, त्या आर्केडमध्ये मी उभा आहे. आणि ही बिल्डिंग 1901 साली बांधण्यात आलेली, म्हणजे याला 120 वर्ष पूर्ण झाले. आणि इथे आधी होतं एम्पायर हिंदू हॉटेल. आता हिंदू हॉटेल असं नाव अशासाठी होतं की इथे फक्त व्हेज खाणं मिळत असे. तुम्हाला इस्कॉन माहिती असेलच. ते इस्कॉनचे जे संस्थापक होते भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद, त्यांच्या अत्यंत आवडीचं हे हॉटेल होतं. आणि जेव्हा ते मुंबईमध्ये येत असत तेव्हा त्यांचं हे राहण्याचं उतरण्याचं ठिकाण होतं. ही बिल्डिंग एम्पायर बिल्डिंग. आता तुम्ही बघाल ना, इकडे ही बिल्डिंग वेगळी आहे आणि ही बिल्डिंग वेगळी आहे. ही आहे एम्पायर बिल्डिंग आणि हे एस्प्लनेड स्कूल बिल्डिंग. पण त्या दोन्ही बिल्डिंग जॉईन केलेल्या आहेत या आर्केडने. हे आर्केड आहेत आणि त्याचा जो त्याला म्हणतात फुटपाथ, हा फुटपाथ गरजेचा होता. या दोन बिल्डिंग इथे इथे जॉईन केलेल्या आहेत आणि त्या दोन्ही जॉईन करताना त्याला आर्केड असायला पाहिजेत. म्हणजे असे जे आर्क्स आहेत ना, असं व्हरांडा असला पाहिजे, फुटपाथ बाहेर. अशी या बिल्डिंगी बांधताना अट होती, जी समोरच्या बिल्डिंगी बांधताना तुम्हाला दिसणार नाही. तिकडे कुठे आर्केड बिर्केड तुम्हाला दिसणार नाही. ते आता नवीन डिझाईन म्हणून केलेलं आहे. आत्ता जिकडे मॅकडोनल्ड तुम्ही बघितलं ना, तिथे एक इराणी कॅफे होता. आणि ही जी बिल्डिंग आहे आतमध्ये, त्याच्या आतमध्ये एक शाळा पण होती. इथे आधी जे वेस्टर्न रेल्वे आहे त्याच्या आधी त्याचं नाव होतं BBCI. त्या BBCIमध्ये क्लार्क होता आणि तो क्लार्क इथे पर्शियन आणि अरबी मुलांना इंग्लिश शिकवत असे. आणि इथे एक शाळा होती आणि ती शाळा तो क्लार्क चालवत असे. इकडे एम्पायर बिल्डिंग आणि एम्पायर बिल्डिंगच्या बाजूला आहे ना, ह्या बिल्डिंगचं नाव आहे एस्प्लानेड बिल्डिंग आणि एस्प्लानेडच्या बाजूला अजून एक तिसरी बिल्डिंग आहे. तर या दोन बिल्डिंगी वेगवेगळ्या आहेत. समजायची खूण म्हणजे हे जे स्ट्रक्चर आहे, हा पिलर आहे, हा एस्प्लानेड बिल्डिंगचा आहे आणि हा दुसऱ्या बिल्डिंगचा आहे. कळत नाही इथे, पण तसंच आहे ते. एस्प्लानेड याचा अर्थ मोकळी जागा आणि इकडे आतमध्ये एस्प्लानेड स्कूल होता. आता या बिल्डिंग वेगवेगळ्या आहेत समजायचं कसं, हे जे कलर आहेत कलर कोडवरनं आपल्याला समजतं. आता हा जो कलर आहे हा वेगळ्या बिल्डिंगचा आहे लाल, आणि तो ग्रे आहे तो दुसऱ्या बिल्डिंगचा आहे. तसं तुम्ही इकडे आलं की इकडे हा कलर परत आता इकडे व्हाईट झाला. हा व्हाईट आहे म्हणजे ती बॉर्डर आहे. नंतर हा पांढरा रंग कलर चेंज होऊन इकडे परत त्याचं स्ट्रक्चर पण चेंज झालं. गोल कॉलम होता तो आता हा चौकोनी कॉलम, म्हणजे इथून वेगळी बिल्डिंग चालू झाली. आणि परत इथे तुम्ही बघितलं की ही बिल्डिंग आहे आणि त्याला लागून ही बिल्डिंग आहे. ही आणि ही वेगळी बिल्डिंग आहे, पण ती एकदम जॉईन आहे. या बिल्डिंगचं नाव आहे खंडेलवाल भवन, पण आता ते भूत बंगला झाला आहे. या सगळ्या 100 वर्षाहून जास्त वयाच्या बिल्डिंग आहेत. ही एम्पायर बिल्डिंग सोडून 3-4 बिल्डिंग आले की इकडे आपल्याला दिसतो चाय सुट्टा बार. चाय सुट्टा बार अनुभव दुबे ने चहा विकून तो करोडपती झाला आणि त्याची स्टोरी तुम्ही गुगलवर वाचू शकता. आणि इकडे चाय सुट्टा बार नाव असलं तरी तुम्हाला कुल्हडमध्ये चहा मिळतो. अशा टाईपचे मातीचे भांडी असतात, कुल्हड म्हणतात त्याला. त्या कुल्हडमध्ये तुम्हाला चहा मिळतो. आणि चाय सुट्टा बार ही ॲक्च्युअली हे आहे ना, हे फ्रँचायसी आहे चाय सुट्टा बार, अनुभव दुबे. या DN heritage माईलवरची पुढची बिल्डिंग आहे किताब महल. इथे तुम्ही त्याचं नाव बघू शकता, KMC म्हणजे Kitab Mahal. C can be anything, C can be cafe or C can be any other thing. या बिल्डिंगला आहेत 4 मजले. पैकी पहिल्या मजल्यावर आहे होलसेल बुक्स, म्हणजे ज्याच्यासाठी ते ओळखले जातं किताब महल, म्हणजे पुस्तक विक्रीचं दुकान. आणि सेकंड, थर्ड आणि फोर्थ फ्लोअरवर एक्झिबिशन हॉल्स आहेत. त्यापैकी तिसऱ्या मजल्यावर मिनिस्ट्री ऑफ न्यू अशा नावाचा 8000 स्क्वेअर फीटचा ओपन स्पेस आहे. आणि ओपन स्पेस तुम्ही गुगल करा की ओपन स्पेसचा वापर कसा होतो. चौथ्या मजल्यावर आहे स्टुडिओ एक्स नावाचं एक्झिबिशन तिथे भरवली जातात आणि एक्झिबिशनसाठी ती स्पेस त्या मालकाने अलॉट केलेली आहे. आणि खूप सुंदर अशी आकाशी निळ्या रंगाची ही बिल्डिंग आहे. हिचं नाव आहे किताब महाल. तिकडे किताब महल बिल्डिंग आहे. त्याच्यानंतर ही जी बिल्डिंग आहे ही नॅशनल इन्शुरन्स बिल्डिंग आहे. ही आहे ही ताज बिल्डिंग आहे. इकडे आपण इथे त्याच्या बोर्डवर बघू शकतो. इथे इथे लिहिलं आहे ताज बिल्डिंग. आणि त्याच्या बाजूला ही जी बिल्डिंग आहे ही आहे एम्पायर बिल्डिंग. आता या बिल्डिंगचा इतिहास मी तुम्हाला सांगतो. आता ही आहे एम्पायर हाऊस, एम्पायर बिल्डिंग. आणि इथे होती बँक ऑफ इंदोर. आता बँक ऑफ इंदोरचा बोर्ड इथे आहे. बोर्डाचे हे गेले पण मागचा आता ठसा त्याचा शिल्लक आहे. इथे इंदोर असं लिहिलं आहे, बँक ऑफ इंदोर. आणि हे ते ग्रूज आहेत, म्हणजे अशा खाचा खाचा आहेत ना, हे या बिल्डिंगचं वैशिष्ट्य आहे. या सगळ्या बिल्डिंगी बांधताना DN रोडवरच्या पश्चिम बाजूच्या कंपल्सरी असं होतं की त्यांचं जे आउटसाईड जे डेकोरेशन आहे ते उत्तम प्रतीचा दगड वापरूनच केलं पाहिजे आणि ते वेगवेगळं असायला पाहिजे अशी अट होती. आणि 65 फुटापेक्षा जास्त उंची नसायला पाहिजे. आता ही बँक ऑफ इंदोर काय होती ते मी तुम्हाला सांगतो.
आता ही बँक ऑफ इंदोरची बिल्डिंग आहे, एम्पायर बिल्डिंग, ती धोकादायक म्हणून BMCने घोषित केले. पण 1920 साली बँक ऑफ इंदोर इंदोरमध्ये स्थापन करण्यात आली आणि त्याची ब्रँच इथे स्थापन करण्यात आली. आणि इंदोरचे होळकर होते, त्यांनी ती बँक तिथे उघडली. त्याला स्टेट बँक ऑफ इंदोर असं म्हणत. आणि तिकडचे सेठ हुकुमचंद होतं, ज्यांनी इंदोरचा काच महाल बांधला आणि खूप व्यापारी होते आणि खूप धर्मादाय त्यांनी देणग्या पण दिल्या होत्या. ते त्या बँकेचे पहिले चेअरमन होते. आणि बँक ऑफ इंदोरची ही शाखा इथे आहे. 2010 साली स्टेट बँक ऑफ इंदोर he state bank of इंडियामध्ये मर्ज झाली. आता मात्र ही बँक, आता ही बिल्डिंग आहे ही धोकादायक म्हणून इथे कोणी राहत नाही. सॅड. माझ्या आजच्या व्हिडिओची इथे एक एम्पायर बिल्डिंग धोकादायकचा बोर्ड आहे आणि त्याच्या लागून ही बिल्डिंग आहे. हे आहे कोडॅक हाऊस. पण आता कोडॅक हाऊसची बिल्डिंग आहे तिथे आता एक नवीन हे आहे Cathedral and John Connon School. ही शाळा आहे. आता हे रविवार म्हणून बंद आहे, पण आता इथे आधी कोडॅकचं हाऊस होतं, कोडॅक हाऊस, आणि इथे फोटोग्राफी कोडॅकच्याशी रिलेटेड कॅमेरा आणि फिल्म वगैरे मिळत असत. पण आता मात्र ते जे कोडॅक हाऊस आहे ते यांनी विकत घेतलं आहे, the Cathedral and John Connon School. आधी इथे होतं कोडॅक हाऊस. हे आता कोडॅक हाऊस आहे, म्हणजे आता जॉन कॉनन स्कूल. आणि रोडच्या पलीकडे आहे कॅनडा बिल्डिंग आणि कॅनडा बिल्डिंगशी रिलेटेड जो व्हिडिओ आहे तो मी पार्ट 2 आणि पार्ट 3मध्ये बनवणार आहे. हे आहे कॅनडा बिल्डिंग, त्याचा व्हिडिओ पार्ट 2मध्ये येईल. अशा तऱ्हेने DN road, Dadabhai Naoroji road, heritage mile म्हणजे एक मैलाचा हेरिटेजचा रस्ता आहे आणि त्या रस्त्याशी संबंधित हा पार्ट 1 मी इथेच संपवतोय. माझा चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.